आज आपण आलेलो आहोत प्रमिला ऑरगॅनिक मशरूम फार्म उंब्रज येथे मशरूमच्या प्लांटला व्हिजिट देण्यासाठी. इथे हा दादा मशरूमच्या बॅग भरतोय. किती बॅग भरून होते एक जणाच्या एका दिवसात?
चाळीस होते
एकट्याला?
भरलं तर स्लो भरलं पण ते.
तीस. हा, पण तरी बॅग भरायची म्हणलं हे रबर वगैरे तुम्हाला अगोदरच लावून ठेवावं लागत असेल ना, तर मग तुमच्या तेवढ्या बॅग होत असते.
आधी तयार करून घ्यायचे सगळ्या बॅग, मग बस.
हम्म हम्म. हा भुसा स्टरीलाइज करून ठेवलेला आहे का हा गोण्यांमधला?
हो, हे चार अलीकडले
या चार ना, आणि पलीकडच्या तीन त्या टाकायच्यात ना अजून उद्यासाठी का?
ते टाकायचे त्या उद्यासाठी. यांनी हे भिजवायलाच फॉगर लावला. हे कशाने भिजवता मामा?
पाणी
आपण हाताने का फॉगर?
नाही नाही, स्पेरगन आहे.
स्प्रिंकलर, वरच्या स्प्रिंकलर नाही ना?
हा स्प्रिंकलर आहे.
तेच त्याचा ते किती जवळ जवळ होतं त्याचे बेड.
जाता पण येत नव्हतं ना.
हा
यांनी बरोबर दोन दोन केलं पण सुटेबल आहे.
हे स्टेप वाईज आहे. हे ते बोलले ना, हे आज भरलेले आहेत,
मोठा जुलैमध्ये थंडी ह्याचा जायचं लागतो का?
हम्म.
हे यायला लागलेले,
म्हणजे उन्हाळ्याचा लागतो ना?
उन्हाळ्याचं म्हणजे जसं टेम्परेचर असेल ना, आता आत्ताच्या पिरियडला बघा, आता मगाशी ऊन पडलं होतं कडक,
याला मशरूम येत आहेत.
हम्म.
आता थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे.
ते किती वेळा भिजवता?
आता ते ते ह्याच्यावरती ते वातावरणावरती डिपेंड आहे ना.
हा, म्हणजे टेम्परेचरवरती.
तसं दिवसात एकदा तर भिजवतोच भिजवतो, पण गरमी जर का जास्त असेल तर मग दोन वेळा.
हा हा. म्हणजे पूर्ण हे सगळंच ओलं करायला लागत असेल ना?
सगळं सगळं टोटल वरून पण पाणी फिरवलेलं आहे.
होय, पत्र्यावरती पण
पत्र्यावरती, पत्रे गरम नाही राहिले पाहिजे.
ते येलो स्टिकी ट्रॅप पण ते पण लावलंय ना तुम्ही, किडे वगैरे येऊ नये म्हणून ना.
हम्म. हो हो, चिलट वगैरे येतात ना.
हम्म.
हा, साईडने सापट्याचे म्हणजे लय आहे आपल्या पोराला. चांगलं आहे पण आदत पण लई आहे मला.
हम्म, अजून अजून कोणत्या गोष्टी पट्टी दोन वर घालून असेल.
नाही हा, एवढ्यासाठी दोन जर आपल्याला मोठं करायचं म्हणलं तर चार पोरं कामाला लागतं, म्हणजे दोन जोडपे ठेवायला लागतं.
मशरूम फार्म आपलं.
आता हे आत्ता कधी लावलेले आहेत?
ते आत्ता बॅगा भरल्यात त्यांनी.
हे तीन चार दिवस झाले बरे.
हो ना.
म्हणजे त्या बॅगा भरायच्या आणि त्याच्यात ते ते
म्हणजे ऑर्डरच्या मध्ये जास्त गॅप नाही पडा म्हणून ठेवले, काय काय याच्यामधले मिक्स बॅग जे थोडं चांगले होते ते ठेवले ते. असं असतं. तुम्हाला नेमकी कशाची माहिती पाहिजे, काय तुम्हाला हे करायचं?
मशरूमचाच प्लॅन करायचा आहे. आपली पहिली जुनी पोलेट्री ती बंद आहे सध्या.
हम्म. हां, मग ही पण पोल्ट्रीच होती आमची.
हा, नाही ती माझी अं, बऱ्यापैकी म्हणजे मोठी पाच हजार पाच हजार स्क्वेअर फूट, ती बंद आहे.
अच्छा.
तर त्यात म्हणलं हा ते एसी पोल्ट्री टाकले, त्यामुळे त्या बारक्या पोल्ट्रीतल्या बघतात नाही, बारीक आहे.
मग तुम्ही कोंबड्यांचं का बंद केलं? कोंबड्यांचं का बंद केलं? धरून मला येतं पंचेचाळीस रुपये एका बॅगला, साधारणपणे एक किलो मशरूम येतं माझं.
हम्म. हम्म.
एकशे पंचेचाळीस रुपये माझं म्हणजे किलो जातं मशरूम सध्या, म्हणजे असा विषय.
आणि समजा आता मार्केट नाही भेटलं तर मग त्याचं काय करणार?
ड्राय करायचं डायरेक्ट.
हा, ड्राय करून मार्केट आहे का?
सातशे रुपये किलो. शंभर म्हणजे दहा किलो जर तुम्ही ड्राय केलं ना तर एक किलो होतं ते.
ड्राय. हां हां
फ्रेश मशरूम जर ड्राय केलं दहा किलो.
त्याला मार्केट आहे का ड्राय?
हां,
मग परवडतं कोणतं, ड्राय परवडतं का ओलं परवडतं?
तसं जर बघायला गेलं ना तर तुम्ही बॅच वाईज जर करणार असेल ना तुम्हाला ड्राय परवडेल, आणि रेग्युलर बेसिसवरती जर करणार असेल तर सायकल वाईज तर फ्रेश परवडतं, कारण की तुम्ही
ड्राय म्हणजे ड्रायला खर्च जास्त येतो का?
ड्रायला खर्च जास्त येणार ना ऑब्विसली, कारण की तुम्हाला ड्रायचं पण त्याच्यामध्ये खर्च वाढतो.
म्हणजे हा, म्हणजे साधारण तुम्ही कसं म्हणता याला निम्म्याला निम्म भेटतं, तसं ड्रायला आपल्याला निम्म्याला निम्म भेटतं का?
हा, नाही, निम्म्याला निम्म नाही भेटत.
नाही भेटत.
ड्राय जातं सातशे रुपये किलो तुमचं.
हम्म.
एका बॅगला जर एक किलो मशरूम निघत असेल ना त्याच्यातलं तुम्ही सातशे ग्रॅम ड्राय करू शकता असं, म्हणजे ते क्वालिटी मेंटेन करण्यासाठी असं असतं.
हम्म. नाही, आम्हाला मार्केटचंच थोडं विषय वाटतंय करायला काय पण
ना आता कसं आहे माहिती आहे का, आपल्या इथं बरेच मॉल आहेत, ॲमेझॉन आहे, किसान कनेक्ट आहे, बिग बास्केट आहे, कंटेंट आहे.
हा, तुम्हाला जवळ आहे. आमच्याकडे मॉल वगैरे तिकडे काहीच नाही ना.
तुमचा कुठला एरिया
ही रे आम्ही खेडच्या तिकडचे
आहे ना तुमच्या तिकडे पण कलेक्शन सेंटर आहे ॲमेझॉनचे आहेत, किसान कनेक्टचं नाही, ॲमेझॉनचे.
नाही. किती किलोची बॅग आहे साधारण? पाच.
ही जी बॅग आहे ना ती भरती दोन किलो चारशे ग्रॅम.
हा, तसं नाही म्हणत मी, आपण जी
बॅगची साईज
बॅगची साईज हा
साईज पाच किलोची. हा
पाच किलोची असेल.
ही पाच किलो किराणा कॅरी बॅग आहे.
हा हा मग तेच म्हणतोय ना.